नमस्कार मंडळी, आज उपवासाचा तिसरा दिवस. कुरकुरीत असा बटाटा वडा बनवूया. पण त्याआधी जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा कसला भारी दिसतोय. ह्यासाठी आपण बटाटा घेतलेला आहे उकडवून, तुम्हाला पाहिजे तेवढेच घ्या. भाजलेला दाण्यांचा कूट, जिरं, मिरची, आलं ह्याची पेस्ट घातलेली आहे आणि मीठ. ह्याचे छान असे गोल गरगरीत वडे करून घेतलेले आहेत. आणि हे आपल्याला आता वरईचं पीठ, पाणी आणि मीठ, जर लाल तिखट खात असाल तर वापरा, नाही तर नका घालू. आणि ह्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे जाडसर असं आणि मस्त उकळत्या तेलामध्ये आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. उपवासाला तिखट खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण एक गोड शिरा बनवूया. यासाठी आपण 2 उकडलेले बटाटे किसून घ्यायचे आहेत. पॅनमध्ये तूप गरम करायचे आणि तुपामध्ये हे बटाटे छान असे परतून घ्यायचे. छान तूप सुटेपर्यंत आपल्याला हे परतायचे आहेत, म्हणजे बटाट्याचा जो कच्चा वास असेल तो निघून जाईल. त्यामध्ये आवडीनुसार साखर, केशरवालं दूध, पिंचभर कलर, तळलेले ड्रायफ्रूट्स, वेलची पावडर टाकून छान असं हलवून घ्यायचं आहे. बघा कसला हा गोड असा उपवासाचा बटाट्याचा शिरा तयार आहे. कसा वाटला नक्की ट्राय करा आणि सांगा.